नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे, अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडकी बहिणींना लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते वाटप या ठिकाणी होणार आहे. त्या संदर्भाची सर्वात मोठी अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता हे जे काही पैसे आहेत तुम्हाला केव्हापासून वाटप होणार आहे, तर बघा, डिसेंबर महिना सुरुवातीलाच तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच. आता डिसेंबर महिना उद्यापासून सुरू होत आहे. उद्यापासून या ठिकाणी महिना जो आहे तो डिसेंबरचा सुरू होत आहे. मग तुमच्या अकाउंटला पैसे केव्हा येणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, सर्वात अगोदर ज्या ज्या महिलांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजेत लिहून पाठवायचे. सर्वांनी ज्या ज्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जास्तीत जास्त महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला लवकरात लवकर पैसे पाठवले जातील. बघा, डिसेंबरमध्ये तुम्हाला पैसे येणारच आहेत. डिसेंबरचा महिना उद्यापासून सुरू होत आहे. उद्यापासून डिसेंबरचा नवीन महिना त्या ठिकाणी सुरू होतो. त्यामुळे ज्या ज्या महिलांना पैसे हवेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. आता बघा, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सब सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे जे काही पैसे ते या ठिकाणी तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये वाटप होणार आहे. त्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि संपूर्ण माहिती नेहमीप्रमाणेच आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो. तर पुरावा देखील या ठिकाणी आहे, पाहू शकता. बघा, लाडकी बहीण योजना. बघा, लाडकी बहीण योजना महिलांनो या महिन्यात मिळणार लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये. बघा, या ठिकाणी जरी पंधराशे रुपये सांगितलेले आहे, आता या ठिकाणी पंधराशे रुपयेच का आहेत, एकवीसशे रुपये का नाही, ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करणार आहे. ठीक आहे. आता बघा, राज्यात भाजप प्रणित महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. त्यामुळे लवकरच महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाची घोषणा केली जाणार आहे. बघा, जर आपण पाहिलं तर नवे मंत्रिमंडळ ह्या ठिकाणी स्थापन होणार आहे लवकरच, म्हणजेच डिसेंबरमध्ये. बघा, दोन नोव्हेंबर दोन डिसेंबरला त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचा जो काही शपथविधी आहे तो होऊ शकतो. कारण जर आपण पाहिलं तर बघा, दोन डिसेंबरला या ठिकाणी सोमवार आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये शपथविधी होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे दोन डिसेंबरला शपथविधी होऊ शकतो. परंतु या निवडणुकीत किंगमेकर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत अनेकांना त्या ठिकाणी उत्सुकता लागलेली आहे. कारण लाभार्थी महिलांना या योजनेचे चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यात दिले होते. बघा, लाभार्थी महिलांना या योजनेचे जे काही चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे पैसे ते तुम्हाला ऑक्टोबरमध्येच आलेले आहेत. बघा, जर आपण पाहिलं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला पैसे आलेले आहेत. किती रुपये? सात हजार पाचशे रुपये. काही महिलांना सात हजार पाचशे रुपये आलेले आहेत, काही महिलांना चार हजार पाचशे रुपये आलेले आहेत. आता हे जे काही पैसे तुमचे खर्च झाले असतील, कारण ऑक्टोबर महिन्याच्या एक ते सहा तारखेच्या दरम्यान तुम्हाला पैसे आले होते. ऑक्टोबर नंतर नोव्हेंबरचे सहा तारीख म्हणजेच एक महिना झाला. ठीक आहे, नोव्हेंबरपासून डिसेंबर, आता डिसेंबर देखील सुरू होतोय, म्हणजेच दोन महिने झाले, तब्बल दोन महिने झाले तरी तुम्हाला अजून पैसे आले नाहीत. भरपूर महिलांचे पैसे खर्च झाले असतील. तर ज्या ज्या महिलांचे पैसे खर्च झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये खर्च झाले लिहून पाठवा. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना पैसे हवेत त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजेत लिहून पाठवायचे. ज्यांना ज्यांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजे लिहून पाठवा.
कारण तरच तुम्हाला लवकरात लवकर पैसे या ठिकाणी पाठवले जातील. पण आता महिलांना सहाव्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली. अशातच या योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये डिसेंबर महिन्यात मिळणार असल्याची सूत्रांची माहिती. बघा, जर आपण पाहिलं तर पंधराशे रुपये मिळणार असल्याची सूत्रांची माहिती. आता पंधराशे रुपयेच का, तर बघा ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंत जे काही तरतूद केलेली आहे, जो काही बजेट असतो वार्षिक बजेट किंवा अंतरिम जो काही अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी सादर केलेला होता, तर त्यामध्ये पंधराशे रुपयांच्या प्रमाणे तरतूद करण्यात आलेली होती, पंधराशे रुपयांच्या प्रमाणे. परंतु आता तुम्हाला एकवीसशे रुपये देणार अस चा जाहीर केलेला आहे महायुतीने. आता एकवीसशे रुपये देत असताना हे जे काही एकवीसशे रुपये आहेत हे तुम्हाला देण्यासाठी अगोदर निर्णय तसा व्हावा लागेल. आता बघा, बैठकीत म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो निर्णय होईल आणि त्यानंतर तुम्हाला लगेचच एकवीसशे रुपये जे त्या ठिकाणी पाठवले जाणार आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पुढे बघा, महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभांमध्येही तुफान चर्चा रंगली. बघा, विधानसभेची निवडणूक लागलेली होती तेव्हा देखील त्या प्रचारसभांमध्ये तुफान या ठिकाणी चर्चा होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातची. परंतु लाडकी बहीण योजनेमुळेच या ठिकाणी बहुमत जे ते मिळालेलं असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. महायुतीला बहुमताचा आकड्यापर्यंत पोहोचवण्यात लाडकी बहीण योजनेनं बघा महत्त्वाची भूमिका बजावली आहे. महायुतीला बहुमताचा जो काही आकडा आहे त्या आकड्यापर्यंत पोहोचण्यासाठी लाडकी बहीण योजनेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. निवडणूक संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या दरमहा देण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयात वाढ केली जाईल असं सरकारने घोषित केलेलं होतं. बघा, जर आपण पाहिलं तर वारंवार प्रभारी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्या ठिकाणी वारंवार घोषणा केलेली होती की जी काही रक्कम आहे आम्ही आमची जशी ताकद वाढत जाईल तशी तशी आम्ही रक्कम वाढवू असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. मग पंधराशे रुपयांची दोन हजार करू, दोन हजारांची अडीच हजार, अडीच हजारांची तीन हजार करू असं देखील त्यांनी त्या ठिकाणी सभांमध्ये सांगितलेलं आहे. परंतु आता जर आपण पाहिलं तर पंधराशे रुपयांची रक्कम वाढवून एकवीसशे रुपये केली जाणार आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला या ठिकाणी हप्ता जो पुढचा येऊ शकतो असं सरकारनं घोषित केलेलं आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे दिले जाणार असल्याचं बोललं जातं. बघा, सहावा हप्ता आता तुमचा असणार आहे. हा सहावा हप्ता तुम्हाला डिसेंबरमध्ये येणार आहे. डिसेंबर महिना उद्यापासून सुरू होतोय, म्हणजेच याच चालू महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही. ज्यांना ज्यांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लगेच लिहून पाठवा पैसे पाहिजेत. ठीक आहे, ज्यांनी ज्यांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लगेच लिहून पाठवा. पुढे बघा, महायुती सरकारमध्ये महिला आणि बालविकास मंत्री राहिलेल्या अदितीजी तटकरे यांनी म्हटलं होतं की डिसेंबरमध्ये लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता मिळू शकतो. बघा, डिसेंबरमध्ये सहावा हप्ता मिळू शकतो असं त्यांनी सांगितलं आहे. आणि पुन्हा एकदा शपथविधी होणार आहे, तर त्या शपथविधीमध्ये पुन्हा एकदा महिला व बालविकास खातं जे आहे ते त्या ठिकाणी अदिती अदितीजी तटकरे यांच्याकडे जाण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. कारण लाडकी बहीण योजना त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवली. लाडकी बहीण योजनेमध्ये अडीच कोटी महिलांनी आत्तापर्यंत अर्ज केलेले आहेत. अडीच कोटी महिला, त्यापैकी दोन कोटी तीस लाख महिलांना पैसे वाटप झाले आहेत. राहिलेल्या महिलांना देखील लवकरच पैसे मिळणार आहेत आणि डिसेंबरमध्येच हा हप्ता मिळणार असल्याचं स्वतः त्यावेळच्या ज्या काही मंत्री होत्या आदितीजी तटकरे यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. त्यानंतर बघा, त्यांनी एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला एक्सवर, बघा पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर म्हटलं होतं की लाडकी बहीण योजना पुढेही सुरूच राहील. ही योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू आहे. बघा, जुलैपासून योजना सुरू आहे, तो तेव्हापासून मी तुम्हाला अपडेट देतोय. जुलैपासून पहिला हप्ता तुम्हाला आला होता ऑगस्टला, चौदा ते एकोणावीस ऑगस्टला पहिला हप्ता आला. दुसरा हप्ता तुम्हाला आला होता एकोणतीस ते एकतीस ऑगस्ट. तिसरा हप्ता आला होता तुम्हाला पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर आणि चौथा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरमध्ये आला होता. असं प अशा पद्धतीने चौथा आणि पाचवा हप्ता तुम्हाला एकत्रित मिळाला होता. अशा पद्धतीने पैसे वाटप झाले आहेत. पुढे बघा, या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होत असतात, जमा केले जात आहेत आणि नोव्हेंबरपर्यंतचे पैसे देण्यात आलेले आहेत. बघा, नोव्हेंबरपर्यंतचे पैसे तुम्हाला मिळाले आहेत, डिसेंबरचा हप्ता तुमचा बाकी आहे. ही योजना पुढेही सुरू राहील आणि याचा पुढचा हप्ता डिसेंबरमध्ये जारी केला जाईल. बघा, डिसेंबरमध्ये म्हणजेच उद्यापासून डिसेंबर महिना सुरू होतोय, तर याच महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. सर्वात मोठी खुशखबर आहे सर्व महिलांसाठी. भरपूर महिलांना त्या ठिकाणी भरपूर महिलांचे पैसे खतम झाले असतील, खर्च झाले असतील, त्या महिला पैशांची वाट पाहत असतील, तर ज्या ज्या महिलांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट लिहून पाठवायचे. तुम्हाला या ठिकाणी डिसेंबरचा जो हप्ता आहे तो आता त्या ठिकाणी जारी केला जाणार आहे, म्हणजेच पाठवला जाणार आहे तुमच्या खात्यामध्ये. राज्यात लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. बघा, आत्तापर्यंत जे काही पाच हप्ते तुम्हाला आलेले आहेत, पाच हजार हप्त्यामध्ये सात हजार पाचशे रुपये ज्यांना ज्यांना आलेले आहेत, ज्यांना ज्यांना पैसे मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचे. आले ज्यांना पैसे आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे, ज्यांना पैसे आले त्यांनी पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी आले नाही लिहून पाठवायचे. पुढे बघा, दरमहा पंधराशे रुपयांचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. अर्ज करणाऱ्या महिला या राज्याच्या रहिवासी असल्या पाहिजेत. महिलांचं वय एकवीस ते पासष्ट वर्षांमध्ये असलं पाहिजे. बघा, जर आपण पाहिलं तर शेवटची तारीख होती पंधरा ऑक्टोबर. पंधरा ऑक्टोबर शेवटची तारीख होती अर्ज करण्यासाठी, परंतु पुन्हा एकदा ह्या ठिकाणी आचारसंहिता आता संपलेली आणि पुन्हा नव्याने जे काय अर्ज करायचे त्याची तारीख ह्या ठिकाणी वाढणार आहे, म्हणजेच तारीख जे किंवा अर्ज जे आहेत ते सुरू होणार आहेत लवकरच. तर त्याची देखील माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. ज्या ज्या महिलांना अर्ज करायचे त्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट्स, कागदपत्र रेडी करून ठेवा, तुम्हाला अर्ज करण्याची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. तसंच महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असलं पाहिजे, तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, म्हणजेच डी बी टी इनेबल असलं पाहिजे तर तुम्हाला पैसे मिळतात. अर्ज करणाऱ्या महिलांचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा त्या ठिकाणी कमी असायला पाहिजे, जास्त असू नये, हे या योजनेचे पात्राच्या निकष आहे. ठीक आहे, तर ज्या ज्या महिलांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजे लिहून पाठवा, म्हणजेच पुढचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी पाठवला जाणार आहे. तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.